जय आदिवासी, जय विद्रोही.
जय आदिवासी, जय विद्रोही.
जय आदिवासी.
जय विद्रोही, जय आदिवासी.
जय आदिवासी, जय विद्रोही.
जय विद्रोही, जय आदिवासी.
जय आदिवासी, जय विद्रोही.
जय विद्रोही, जय आदिवासी.
जय आदिवासी, जय विद्रोही.
Three, two, one, zero.
मी तर आमची मागणी अशी आहे, आजपर्यंत आम्हाला सगळ्या मतदारांनी ग्राह्य केलं, आजपर्यंत आम्हाला त्यांनी तर आता तरी आम्ही थोडंफार का होईना जागृत झालो या विद्रोही आदिवासी महासंघामुळं. मुळं तर आमचं म्हणणं असंच आहे, आजपर्यंत आम्ही सगळं गाव लेवलच्याच ऐकून आम्ही मतदान केलं, आजपर्यंत केलं, आत्तापर्यंत अजून पुढं होईल. इथून पुढं आम्ही आमचे विद्रोही आदिवासी महासंघाचे जे अध्यक्ष आहेत ते भोगळ, तर यावेळेस ते आमची जेव्हा आम्हाला येतील त्याच वेळेस आम्ही आपले विचार मांडल्यानंतर आम्ही मतदान करतो.
नमस्कार, मी सोमनाथ दराडे, कुपटी खुर्द उपसरपंच. आज आमच्या गावामध्ये बिलहाटीमध्ये विद्रोही समाज आदिवासी त्यांच्या एक पण मागण्या मान्य होत नाही, त्या लवकरात लव लवकर मान्य कराव्यात आणि नाही केल्या तर ते मतदानावर बहिष्कार टाकतील, कोणाला पण पाठिंबा देणार नाही. आणि जोपर्यंत दिलीप भाऊ बर्डे यांचा आदेश येत नाही तोपर्यंत ते कोणाला पण पाठिंबा देणार नाही. एवढं बोलून मी थांबतो.
जय आदिवासी. आज आपल्या शहापूर गावामध्ये विद्रोही संघटनेचे विविध कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जय विद्रोही माननीय दिलीप भाऊ बाळासाहेब बर्डे यांचे विद्रोही आदिवासी महासंघ यांचे पदाधिकारी आज आपल्या गावामध्ये आले व आदिवासी बांधवांच्या हक्काची भूमिका मांडली व ती भूमिका आम्हाला आवडली, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. या आपल्या आजच्या मीटिंगमध्ये त्यांनी विविध मागण्यांचे संदर्भ मांडले. त्यामध्ये आदिवासी जमिनींच्या वन जमिनी असतील, जे घरकुलांचे आपल्या आदिवासी समाजासाठी पंतप्रधान आवास घरकुल योजना, त्यानंतर शबरी आवास घरकुल योजना या संदर्भात त्यांनी सर्व माहिती दिली. त्याचबरोबर आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये जो आदिवासी समाज आहे त्यांच्यापर्यंत विविध योजना पोहोचलेल्याच नाही आहेत आणि त्या योजना कशा आपल्या आदिवासी समाजापर्यंत पोहोचतील याचं त्यांनी पुरेपूर असं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दलही मी त्यांचे आभार व्यक्त करतो. येत्या तेरा तारखेला होणाऱ्या मतदार मतदार जागृती मेळाव्यास या ठिकाणी शहापूर गावातील सर्व आदिवासी समाज या त्या ठिकाणी उपस्थित राहील याची मी ग्वाही देतो. धन्यवाद. जय आदिवासी.
पण.
जय आदिवासी, जय विद्रोही. मी अश्विनी केशव पिंपळे, सिन्नर तालुका कार्याध्यक्ष, विद्रोही महा विद्रोही महासंघाची कार्याध्यक्ष. आज आम्ही सर्व दोघं टेकणीकर इथे जमलेलो आहे, तर या कारणास्तव की आता जी काही सभा मतदान आहे विधानसभेचं, तर त्या मतदानासाठी जे आमचे विद्रोही महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री दिलीप दादा बाळासाहेब बर्डे जे आहे, तर त्यांचा जोपर्यंत आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही कोणालाच मतदान करणार नाही आणि म्हणजे कोणत्याच उमेदवारांनी ना आमच्यापर्यंत येण्याचा पण प्रयत्न करू नये.
जय विद्रोही, जय आदिवासी. मी अक्षय सुभाष जाधव, मी नायगाव नायगाव येथील रहिवासी आहे. माझ्या अम, मी विद्रोही कार्यकर्ता आहे. तर इथले सर्व जे नायगावचे कार्यकर्ते आहेत ते सगळे विद्रोहीच आहेत. तर आमच्या दादांचा आदेश आल्याशिवाय आम्ही कोणालाही मतदान करणार नाही. जय विद्रोही, जय आदिवासी.
जय विद्रोही, जय आदिवासी. मी नागेश हांडे.
आजचं बोलण्याचं कारण असं आहे का इथं खूप उमेदवार येऊन गेले, मग सगळ्यांनी आश्वासन दिलं. तर मग ह्यावेळेस आपण असं ठरवलं आहे विद्रोहीनी आणि सर्व आदिवासी समाजाने का जो आपल्याला काम करील, खूप आश्वासन दिले, पण जो आपलं काम करील त्यालाच आपण मतदान करणार. आणि दिलीपभाऊ बर्डे यांच्या नेतृत्वाखाली आपण काही काम करतोय. आणि शेवटचा पर्याय असा आहे का यांनी जर कामं नाही केले तर आपण काय म्हणते ते नोट नोटा त्यालाच आपण बटन दाबून विजयी करणार.
नोटा. नोटा.
बाकी याच्या व्यतिरिक्त काही बोलायचं नाही.
आणि विद्रोही सोबत राहील.
आणि विद्रोही सोबत राहा आणि त्याची शाखाची ओपनिंग पण आपण करणार इथं, हे मी सांगतोय.